नवदुर्गा सिरीजमधील दिवस सातवा, पुस्तक सातवे, महाराणी येसुबाई. महाराणी येसुबाई हे सुवर्णा नाईक निंबाळकर यांनी लिहिलेले पुस्तक. यामधून येसुबाईंच्या जीवन प्रवासातील कष्ट, त्याग, संघर्ष आणि चिकाटी उलगडली आहे. केवळ महाराणी म्हणून नव्हे, तर एक माता, एक सत्वशील स्त्री आणि साम्राज्याचे रक्षण करणारी योद्धा म्हणून त्यांचे कार्य यात जिवंतपणे चित्रित केले आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नी आणि औरंगजेबाच्या कैदेत 21 वर्ष अपार धैर्याने जगलेली, राज्यकारभारातही सक्रिय सहभाग घेतलेली महाराणी येसुबाई यांची ही चरित्रकथा आहे. या पुस्तकात वाचकाला दिसते की औरंगजेबाशी झालेली दीर्घ कैद आणि त्यावेळची त्यांची धैर्यशील भूमिका, मराठा साम्राज्य टिकवण्यासाठी केलेली राजकीय दृष्टी आणि स्त्री शक्तीचा प्रेरणादायी आविष्कार. महाराणी येसुबाई हे पुस्तक मराठा इतिहासातील स्त्रियांची भूमिका किती महत्त्वाची होती याची जाणीव करून देतं आणि वाचकाला प्रेरणा देतं.